नमस्कार. शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी यांनी अचानक जेलमध्ये झालेल्या पाचशे कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा उल्लेख केलाय. अचानक राजू शेट्टी एकदम जेलच्या प्रश्नावर बोलतात याचं मला जरा आश्चर्य वाटलं आणि त्यांनी दोन नावांच्या विषयी एक जाहीर विधान केलं. एक जालिंदर सुपेकर ज्यांचा ज्यांच्या सोबत मिळून तेजस मोरे नावाच्या व्यक्तींनी हा पाचशे कोटीचा घोटाळा केला आहे आणि तेजस मोरे यात सहभागी असल्यामुळं देवेंद्र फडणवीस या पाचशे कोटीच्या घोटाळ्यावर काहीही बोलत नाहीत अथवा ते चौकशी करणार नाहीत असा आरोप राजू शेट्टींनी केला. राजू शेट्टीच्या या आरोपानंतर पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा असल्यामुळं मी त्यावर अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला. याच्यात तेजस मोरे आहे का हेही शोधण्याचा प्रयत्न केला. मुळात तेजस मोरे कोण आहे आणि त्याचं नाव राजू शेट्टी का घेतायत हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतो. तर हा तेजस मोरे नावाचा व्यक्ती तो आहे ज्यांनी सरकारी वकील चव्हाण यांच्या घरी घड्याळ लावून घड्याळातून शूटिंग करून घेऊन जे देवेंद्र फडणवीसांना दिलं आणि एक मोठा मोठं रॅकेट उघडकीला आलं. म्हणजे सरकारी वकील, पोलीस, राजकारणी या सगळ्यांनी मिळून षडयंत्र कसं रचावं, कोणाकोणाला अडकवावं, कोणाला कोणत्या गुन्ह्यात अडकवावं, हे सगळं उघडं करणारं रॅकेटच या तेजस मोरेमुळे उघड झालं होतं आणि म्हणून अनेकांना तेजस मोरेंचा राग आहे. हा तो तेजस मोरे. आता या संपर्कात तेजस मोरे, देवेंद्र फडणवीस, मग फडणवीसांची सत्ता, मग कारागृहाचं कंत्राट, असं काही झालंय का हे नीट बघणं आवश्यक आहे. कारण असं होऊ शकतं ना की तेजस मोरेंनी देवेंद्र फडणवीसांना व्हिडिओ दिले, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, त्यामुळं कारागृहातला सप्लायचं कंत्राट तेजस मोरेला दिलं आणि तेजस मोरेला दिल्यामुळं यात मोठा अपहार झाला, असं काही होऊ शकतं ना. तर तुम्हाला मी ते कारागृहाचं सप्लाय प्रकरण नीट समजावून सांगतो. पहिल्यांदा कारागृहामध्ये दोन गोष्टींचा सप्लाय होतो, म्हणजे अधूनमधून टेक्निकल गोष्टी, कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे, कम्प्युटर, प्रिंटर हा वेगळा भाग आहे. पण हा जो मेजर विषय सप्लायचा आहे ज्याच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप होतोय तो म्हणजे एक तर कारागृहाला लागणारं धान्य आणि दुसरा विषय येतो ते कॅन्टीन. कॅन्टीन म्हणजे जनरल स्टोअर्स, आपलं कारागृहाचं जनरल स्टोअर्स, कैद्यांना जे काही साहित्य तिथून विकत घेता येतं कॅन्टीनचा माल टार्गेटनुसार, त्या त्या कॅन्टीनचा पुरवठा, अशा दोन गोष्टींची सप्लाय चेन आपल्याकडे असते आणि त्या कारागृहामध्ये या गोष्टीचा पुरवठा होत असतो.
पूर्वी ही सगळी खरेदी कारागृहाच्या पातळीवर होत होती. म्हणजे लातूर तुरुंग ते खरेदी करायचं, Mumbai तुरुंग ते खरेदी करायचं, असं कारागृहाच्या पातळीवर व्हायचं. या वेळेला त्या खरेदीला एकत्रितपणे सेंट्रलाइज करण्याचा निर्णय घेण्यात आला. मग कारागृहाचे झोन किती समजून घेऊ. Mumbai zone, Pune zone, Nagpur zone, Nashik zone आणि छत्रपती संभाजीनगर झोन असे पाच झोन महाराष्ट्रामध्ये कारागृहासाठी आज अस्तित्वात आहेत. या कारागृहाच्या झोनची खरेदी कोणाकोणाला मिळाली आहे हे जरा नीट समजून घेणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिल्यांदा पाच झोनपैकी फक्त, मी पुन्हा म्हणतोय, सगळ्यात पहिल्यांदा पाच झोनपैकी फक्त दोन झोनमध्ये फक्त दोन झोनमध्ये खाजगी तत्वावरच्या लोकांच्याकडून खरेदी होती आहे कॅन्टीन आणि धान्याची. ते दोन झोन कोणते? तर Pune आणि Mumbai या दोन झोनमध्ये खाजगी पुरवठादार आहेत. तेही कोण आहेत ते नीट तपासून बघूया. एक एम पी भुतडा यांना Pune झोनचं काम मिळालेलं आहे, तर दुसरे साई मार्केटिंग जे जळगावची कंपनी आहे त्या साई मार्केटिंगला हे काम मिळालेलं आहे Mumbai झोनचं. ही जळगावची कंपनी कोणाची आहे? तर जंवर नावाची एक व्यक्ती आहेत ज्यांचं मध्ये ज्यांच्यावरती एक बालंट आणलं गेलेलं होतं याच प्रकरणामध्ये, ते हे जंवर. या दोनच खाजगी कंपन्यांना ही कामं मिळालेली आहेत आणि उरलेल्या ठिकाणी म्हणजे Nagpur, nashik आणि छत्रपती संभाजीनगर या तीन ठिकाणी सरकारच्या पी एस ओ सप्लाय करतात. त्यातल्या Nagpur मध्ये केंद्रीय भांडाराच्याकडून पुरवठा होतो, तर nashik आणि संभाजीनगरमध्ये एन सी सी एम या सरकारी पी एस ओ कडून सप्लाय होतो. म्हणजे इथे सरकारी पी एस ओ सरकारच्या दराने सप्लाय करतात, त्यामुळे तीन ठिकाणी तर काही करप्शन, भ्रष्टाचार, कमिशन हा प्रकारच येत नाही. म्हणजे आता तीन झोनचे सप्लाय हे कमिशन बिमिशनच्या वेगळे सरकारी एजन्सीकडून होत आहेत, तर दोन खाजगी एजन्सीकडून होत आहेत. आता सगळ्यात मोठी गडबड आहे ती पाचशे कोटीची, पाचशे कोटी रुपयांच्या अपहाराची. म्हणजे पाचशे कोटी रुपये हा आकडा राजू शेट्टींनी सांगितल्यानंतर असं वाटायला लागतं की काय भयंकर आहे, अरे बापरे पाचशे कोटी. गफलत खरी इथे आहे, गडबड खरी इथे आहे, ती आपण समजूनच घेत नाही. कसं आहे, बोंबलून एकदा सांगितलं ना की पाचशे कोटी पाचशे कोटी पाचशे कोटी, ते पंकजा मुंडेंच्या चिक्की घोटाळ्यासारखं तीनशे कोटीचा घोटाळा, तीनशे कोटी, अरे ऑर्डरच नव्हत्या तीनशे कोटीच्या, कायचा तीनशे कोटीचा घोटाळा त्या ग्रामविकास मंत्री असताना, महिला बाल विकास मंत्री असताना तो झालेली ओरडती चिक्की, तीनशे कोटीची कुठे चिक्की असते का? काहीतरी आपलं फेकून दिलं लोकांनी, सुरू केलं. सत्तर ऐंशी कोटी रुपयाच्या परचेस ऑर्डर झाल्या होत्या आणि त्यात लोकांनी तीनशे कोटीचा घोटाळा उठवलं. ते पंकजा मुंडेंच्या नशिबाला कायमस्वरूपी तो चिक्की घोटाळा चिट चिकटला. तीनशे कोटीचा घोटाळा, तीनशे कोटीचा घोटाळा. अरे ऑर्डरच नव्हत्या एवढ्या. तसा हा पाचशे कोटीचा घोटाळा आहे. मुळात टेंडर किती रुपयाचा आहे कोणी बघितलंय का? तर या पाच झोनमध्ये धान्य पुरवठ्याचं कंत्राट हे एकशे साठ कोटी रुपयांचं आहे. धान्य पुरवठा करण्याचं कंत्राटच एकशे साठ कोटी रुपयांचं आहे. तर जे कॅन्टीन कॅन्टीन ज्याला म्हणतात त्या कॅन्टीनचा माल सप्लाय करण्याचं कंत्राट साठ कोटी रुपयाचं आहे. एकशे साठ अधिक साठ एकूण कंत्राट होतं दोनशे वीस कोटी रुपयांचं. दोनशे वीस कोटी रुपयाच्या कंत्राटात पाचशे कोटीचा घोळ करणारे सांगणारे करणारे नाही राजू शेट्टी असं का सांगत होते? असं काही आहे का की यापूर्वी कारागृह पातळीवर होणाऱ्या खरेदीच्या मध्ये दूध वगैरे असल्या काही मालाचा पुरवठा करण्याचे काही ठिकाणचे कंत्राट राजू शेट्टींच्या जवळच्या माणसांकडे होते आणि ते सप्लाय न झाल्यामुळे किंवा ती सप्लाय चेन बंद झाल्यामुळे आपल्या उत्पन्नात आलेली घट बघून राजू शेट्टी चिडलेले आहेत. ही घट करण्यासाठी जबाबदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, म्हणून राजू शेट्टींना राग आलाय का? हा जो मोरे आहे, तेजस मोरे, याचं नाव वापरलं की आपोआप आरोप देवेंद्र फडणवीसांच्या वरती होतो, कारण हा व्हिडिओच्या विषयामध्ये होता म्हणून हे सगळं केलं जात आहे का? या सगळ्याचा कुठेतरी विचार करणं आवश्यक आहे. पाचशे कोटीचा घोळ दोनशे वीस कोटी रुपयांच्या कामामध्ये कसा होईल? म्हणजे आरोपच करायचा आहे तर दोनशे वीस कोटीतले पन्नास टक्के खाल्ले, एकशे दहा कोटीचा केला असता तर समजू शकला असता, पण जिथं टेंडर सुद्धा पाचशे कोटीचा नाही, केलेल्या आरोपाच्या निम्म्यापेक्षा कमी जिथं टेंडर आहे तिथे पाचशे कोटीचा घोळ कसा चालेल? राजू शेट्टी जी, हमको भी पता है तेजस तो बहाना है, असली निशाना देवेंद्र है. नमस्कार.